अहो काय नुसतं फिरता फिरता गावभर. पोरग लग्नाला आले, त्याच्या बरोबरच्या पोरांची लग्न झालेत, काय काय ना तर लेकरं झालेत. कधी बघताय त्याच्यासाठी स्थळ?
तुला वाटत नाही, असं वाटत नाही का मी पाहतोय कुठं काही चौकशा करतोय विचारतो का ते एखादी गाय म्हैस आहे केला सौदा आणली बांधली दावणीला, पोरगी आणायची.
मला तर कधी म्हण अहो, मला तर कधी म्हणले नाही पोरासाठी पोरगी बघतोय म्हणून.
अरे तर तुला रोज सांगत बसू का, इकडे गेलतो तिकडे गेलतो, याला अटकलं त्याला सांगितलं.
मग काय झालं, बघितलं का नाही काय?
बाप आहे, मला बी वाटतं ना टायमाला लग्न झालं पाहिजे, पण आता बघ झालंय काय, एक तर लोकांना घरदार नीट पाहिजे, शेती पाहिजे, आणि एवढं असून परत नोकरी पाहिजे, कशी जख मारायची सांग.
ते तर काय नवीन लोकांच्या डोक्यात बसले काय माहिती, की लग्नाच्या आधीच त्या पोराला आहे ना लाखोची प्रॉपर्टी पाहिजे, दहा एकर शेती पाहिजे आणि नोकरीवाला पाहिजे, आणि शिवाय सरकारी.
शिवाय सरकारी
काय माझं तर डोकं चालत नाही, तरी पण त्यातल्या त्यात बघितलं पाहिजे का नाही?
पाहतोय मस्त. मला वाटतं ना, म्हणलं दहावी बारावी झालेली असली ना तरी लय झालं, काय येते येऊन तरी.
आपल्याला शिकलेली नसली तरी चालेल, एखाद्या गरीबाची असली ना तरी चालेल.
हे परत दहावी नापास पोरगी होती एक, म्हणलं ती बघ ती इंजिनियरचं स्थळ येऊन गेलंय म्हणले, आता तिकडे चाललंय त्यांचं, दहावी नापास.
दहावी नापास आणि त्याला इंजिनियरच स्थळ,
काय सांगायचं, असला प्रकार झालाय.
अवघड झाले बघ.
कुठे गेले त्याला म्हणा जरा बघ काम धंद्याचं काय,
गेलाय बाहेर जरा, येतो म्हणलंय, कशाला गेलाय काय माहिती, येतोच.
चल मी येतो रानात जाऊ.
बर तेवढं बघा, रानात नका जाऊ.
बाहेर हटकले एका एक जोडीदाराला हटकले, ते म्हणलं आहे तिकडे ते बारडगावला पोरगी आहे म्हणला.
हा हा, कुठं कर्जतला जाणार आहे?
हम्म ते बारडगावला एक पोरगी आहे म्हणला, शिकती म्हणला, परिस्थिती नाजूक आहे.
हा का, हम्म,
म्हणलं ठीक आहे बघ विचारून, जमलं तर जमलं.
चालतंय, या मग लवकर.
त्याच्या पुढं सांगितलं त्याला, जरी परिस्थिती नाजूक असली तर करून घेऊ, काय त्याला फरक पडतो,
हम्म, चा मग आता काय करायचं ते तर करावंच लागणार आहे. देऊ म्हणा लाखभर रुपये देऊ म्हणा आपण, लाख दोन लाख रुपये आपण देऊन करून घेऊ म्हणा.
सगळेच करते आपण करू काय नवीन करतो काय,
आता करणार काय, भेटतच नाही पोरी तर.
काय होत पण त्याचं माणसं बोलते झाले. बरं येऊ का मी, येतो बघतो एकदा विचारून त्याला कधी जातोय काय करतोय.
बरं या बघा जा. हा चालते, या लवकर या.
हा येतो येतो, उरकून जरा ना बसू नको नुसते इथेच घरी.
हा जाते मी आता, काय नाही बसत.
अय आई, अरे जेवायला दे ना, मला लय भूक लागली यार.
आलास होय?
हा, जेवायला दे ना, लय भूक लागली यार.
थांब जरा, भाजी टाकली शिजायला, शिजल्यावर देतेच की जेवू मग.
इतके उशीर, बारा वाजलेत लागा, बारा आता बारा.
बाराच वाजलेत ना, देते ना मग. तुझे वडील पण गेलेत बाहेर, तुझ्यासाठी स्थळ बघायला गेलेत.
कुठं कुठे गेले तर?
हा लगे कसं हसू आले तोंडावर.
मग आता हस येईल नाही तर काय, कुठे गेले तर?
गेलेत त्यांच्या मित्रांच्या कुठे ओळखीचं आहे म्हणतात, कर्जत काय नाव घेतलं बाबा, कर्जतच्या तिकडेच कुठल्या गावाचं नाव घेतलंय, तिकडे गेलेत.
हा करत लाव. हा,
म्हणले बघ हा एक पोरगी आहे
कुणाची आहे?
एवढं मला काही सांगितलं नाही, लगेच लाडू फुटायला लागले मनामध्ये.
सांग की.
अरे मला खरंच माहिती नाही. आणि गेलेत, आले की सांगतीलच आपल्याला. हम्म येते ना आता.
हम्म.
बाकी तू कुठे गेला होतास?
मी गेलतो गावात, गेलतो जोडीदारांकडे.
किती हसतय रे देवा.
मग आता लग्न म्हणजे जाकडे आहे मग.
हा बाद झालं, हसायला लागलाय.
अहो हसू नाही तर काय होईल?
हम्म आधीच नको हसू, बघू गेलेत आता, जमते का नाही ते बघायला लागन पहिलं.
हम्म.
हा
एक तर किती दिवस झाला कोणीच थोडी येत नव्हता, मग आता आल्या मला खुशी होणार तर काय होईल?
काय खुश व्हायला लागले बाई. हा बर ठीक आहे, जाऊ दे. येते ना आता, वडील आले ना का आपण सगळे एकदम जेवायला बसू. तू कुठे गेला होता गावात?
गावात गेलो थोडं काम होतं, दाढी करायची, दाढी करून आलो जरा मग.
केलास का? अरे काय दाढी आहे का बघ बरं, हे अशामुळे पण तुझ्या पोरी पसंत करत नसतील.
आज चांगली की आता किती भारी उलट पोरीला अशीच उलट दाढी पसंत पडते, अशी कोरलेली ती जरा दाढी असले जरा.
काय जरा चांगलं राहायचं. कोरलीस का तू?
हे काय हो हो.
आबडधोबड आबडधोबड ठेवलीस.
बरं उद्या समजा अख्खी करून येतो डायरेक्ट.
चांगले राह, चांगलं राहा जरा. हा एक तर शिकलायस पण नोकरी आहे का तुला?
तेवढं आहे पण आपल्या आपल्या शेत आहे की लय मस्त.
थोडी इम्प्रेशन पाडायचं. शेतीला कोण खाते आता? मस्त लोकांना ठरवताना मस्त म्हणते शेती पाहिजे शेती पाहिजे, पण शेती असले तरी नोकरीवाला पाहिजे.
तेवढं आहे.
जरा नोकरीचं बघावं, जरा कामधंद्याचं बघावं. शिकलाय पण त्याला थोडं पाहिजे का नाही?
अरे आई नोकरी करायचं म्हणलं की लय ते जे साहेब लोक आहेत ना, काय काय नको नको ते काम करायला लागतात, त्यापेक्षा आपलं स्वतःच्या रानातलं केलं मला वाटतं बरं.
बरोबर.
आई मी हात पाय तोंड धुवून येतो जरा.
हम्म
आ, दाढी केली समजा अंगावर केस पडले झटकून तर घेतो की मग.
हम्म भूक लागली ना तुला लय?
आ, परत जोराला होत्यात नाही दाढी गेले तोंड नाही धुतलं तसं घरात आले मी.
बरं बरं जा, तोपर्यंत बघते मी भाजी जर शिजली असेल तर तुला जेवण वाढते आणि मी नंतर बघते तुझ्या वडिलांसोबत. हा जा.
हा.
काय नाराज केलं गड्या गड्याने, लय मोठ्या आशेने गेल तू. बरं अगोदर हा म्हणला, विचारून बसलोय म्हणला. पण काय आता करणारच काय या लोकांना, अवघड झाले या लग्नाच.
अरे थांबा थांबा थांबा.
राम राम.
काय पाहुणं, काय टेन्शन मध्ये का काय?
हानराव होती एक पोरगी पाहिली होती, जोडीदार म्हणला जमते सगळं विचारलं, हो म्हणले, आणि अचानक नाही म्हणले हो.
का बरं मोठंच भेटलं असं आणि त्यांना काय
हा काहीतरी तेच झालं असेल, नोकरीवाला पोरगी भेटला असेल, पार्टी जरा मोठी असेल.
हा का?
हे आपले पोरं घरी ठेवून असं झालंय आणि असं म्हणलं पो- लग्नच कसे व्हायचं घरी ठेवून हे गेले.
तर करणार तरी काय
तुमची तयारी असेल तर हा लोक करतात तसं करणार आहेत का तुम्ही?
म्हणजे?
ते आजकाल तुम्हाला माहिती आहे, लग्न होत नाहीत गावाकडे, त्यांना जॉब पाहिजे. आईबापांच्याच अपेक्षा तीस तीस वयापर्यंत पुरीच ठेवायला लागले तसे.
हा ना हा ना हा ना.
आणि पोरांनी काय करायचं बरं?
ते पोरगी शिकलेली असू न शिकलेली असू काय सांगायचे, त्यांनी लय अपेक्षा मोठ्या.
आता कुठून काय आपलं राहणार आपण माणसं साधी. तर माझं काय म्हणणं आहे, माझ्याच मेवण्याने लग्न केलंय.
हा
आता ना त्याला बी देत नव्हतं कुणी. तेव्हा काय केलं, कंपनीत होता आणि कंपनी सोडून घरी आला आणि ते नावच घ्यायना जायचं. मग त्याचं लग्न तकवा तसं करावं लागलं पैसे देऊन.
पैसे देऊन म्हणजे
पैसे द्यायचे अहो तिकडे बाहेरच्या बाहेर, हा आणि बाहेर परिस्थिती नाजूक आहे, मग त्यांना पैसे दिले की ते करतात.
तीन चार लाख रुपये द्यायचे त्यांना.
बघा.
पण त्याला मध्यस्थीला माणूस एखादा चांगला खात्रीशीर आहे का? त्याचा घोटाळा व्हायचा.
एजंट असतात ना, तसे भेटतात ना एजंट.
नाही नाही, खात्रीशीरचा काय विषय तेव्हा आता बाकीचे नाद.
अहो हाय एजंट ठीक आहे. आलं.
मग आता मयोनेश चांगला आठ महिने होत आले, पोरगी तर आहे वगैरे अजून, मग आता काय.
हा मग तसं भेटलं तर चांगलं.
आणि इतकी भारी राहते, इतकं गरीब होणी पोरगी, मानेन तसं आहे.
मग तर नाही जिकडं नाही झालं काय पोर कसं ठेवता येणार नाही, करावं तर लागणार आहे.
हा मग बघा तुम्ही.
दोन चार लाख रुपये द्यायचं एजंटला आणि करून आणायची.
हा आणि ते करून आणायचे.
चार लाख द्यायचे, ते लग्न झाल्यावर द्यायचे का अगोदर देऊन बसायचे
नाही नाही, आणि कसं आहे लेकर बाळ काय विषय नाही एवढं.
पैसे? तुम्ही म्हणतो आता द्यायचे का ना समजा तर
लग्न होऊन जाईन तुमच्या पोराचं, परत ते असंच रखडलं तर वय वाढत चाललंय.
वय वाढल्या कोणी देणार बी नाही, परत येणार बी नाहीत पाहुणं कोणतं.
बघा चर्चा करा तुम्ही घरी, तुम्हाला एवढा पर्याय आहे नाही तर ती असे डावाल्यावानी करणार काय.
करू करू बघा त्या माणसाला विचारा, बघा विचारून.
चला आपलं. हा हा तुम्ही तयारी करा, बघा तुम्ही फोन करा मला.
चालतंय चालतंय चालतंय. हो ठीक झालं. ते पैसे एवढले द्यायचे आणि जर माणसाने ते पोरगी आणि पैसे संगती झालं तर बरं, नाही तर पैसे घ्यायचे जायचं आणि- बरं बघू आता, हे तर दोघं आहेत मध्ये, ते काय आपल्याला फसवतील काय. बरं झालं आले पाहुणे. राम राम. बस.
तो तुम्ही फोन केला
राम राम.
हा ना हा ना तुमचीच वाट पाहत होतो म्हणलं आता.
हो का, यांचीच नाते
असं का?
पण त्यांची परिस्थिती लय नाजूक आहे, मग म्हणले पैशाचं काय म्हणजे कसं लग्न फिग्न करायला थोडेफार पाहिजे ना.
हम्म ठेवलेत ना लाखभर रुपये आणून ठेवले, मग बाकीच्या लग्नाच टायमाला आहे ना आतमध्ये.
हम्म सोमा कुठे गेला?
सोमाव
सोमा
ये ना आतमध्ये, बाहेर ये. काय करतो आतमध्ये?
बघ मुलगी दाव फुट दाखवा ती पसंत आहे त्याला नाही
हा त्याला दाखवा म्हणजे काय होईल.
कुणाचा
परत नको. अरे तू
मुलीचा फोटो बघून घे
मुलीच.
मुलीचा फोटो तू यासाठी आलेत ना पाहुणं.
बाबा.
पाहुणं आणले ते.
निघतंय काय फोटो?
अहो ती जरा का उशीर लागतो ना म्हाताऱ्या माणसाला काढले.
बरं
काय काय
हा बघा नीट बघा, तुझ्या आईला बी दाखव.
बघ ने बघ, त्यांना बी दाखव, गळ्यातून काढा.
कोणती लाल की पिवळी?
आता चांगली कुठली दिसते ठरवा.
नाही नाही ती हिरव्या साडीवाली.
असं
हा
काही
भारी
हा
हा ना चांगली.
भारी. ते पण आईचं ना अन्नाचं बघ काय म्हणणं.
अरे तुला पसंत झाली म्हणजे झालं, मला काय रे.
नाही काय पाणी.
आधी हे बघा पाणी घेऊन ओके.
अहो, बघितली पोरगी पसंत पडली, पाणी प्या.
आई बघ ना
बरं ऐका ना, कधी करायचं? आणि माझं काय म्हणणं आहे, लय पाहुणे रावळे करू जरा सुमडीत करून घ्या. हा ना,
सध्या पण जरा आमची तारामुळे बघा.
हे घे, पाणी.
तुमचं काय म्हणणं आहे का? पोरगा बघून घ्या.
काय जरा पोरगा बघितलाय आता, पोरांनी पोरगी बघितली, आमच्या अडचणी एकच आहे
हे घे, पाणी घ्या, पाणी.
हा
हम्म
जरा कसं आहे सध्या तारामुळे. आता तुमच्या हिशोबाने बघा,
हो पैशाचं नियोजन झालेलं आहे.
बरं,
एक लाख रुपये ना, एक लाख रुपये तुम्हाला देऊन टाकतो.
मग काय अडचण नाही.
मग बाकी
बामण बोलून तारीख काढून टाकू मग काय अडचण.
हो कशाला लय लांब बी नाही, जवळच बघा.
तारीख आणि बिरीख तुम आता परिस्थितीनुसार
अहो पण
हा
करायचं आमचं.
निदान त्याचं वेळ काळ तर बघितली पाहिजे.
हे घे पाणी.
हे पोरगा पसंत आहे बघून घ्या समोर समोर.
पोरगी पसंत आहे का बाबा?
आईला ना ना
अरे लग्न तुला करायचं काय ना नाना करायचं?
नाही नाही, आम्हाला पसंत आहे पोरगी. काय हो?
आता आम्हाला काय, त्याला त्याला प- पसंत झाली म्हणजे झालं.
तुला पसंत तू होय म्हण, पण पंचायत तुला करायचं.
हा
चांगली आहे.
ओके, काय अडचण?
ऐका ना, आमचे दोन माणसं राहतील, यांची एक फॅमिली, आणि तुम्हाला कोणाला बहिणीला वगैरे बोलायचं असलं तर बोला, नाही तर माझं म्हणणं डायरेक्ट डायरेक्ट इथं माताच कर,
हो. हा मोजके माणसं, हा मोजके चार सहा माणसाचं करू.
त्यापेक्षा रजिस्टर करून टाका कशाला?
त्याच करायचंय.
हा मग काय अडचण?
मग एखाद्या देवळात आपलं उरकून टाकून आणू घरी.
आपण काय होतं, काय ते कपडे कपडे आणले पाहिजे पाहुण्याला,
हो आणू आणू.
देऊ त्यांना बघा पैसे तेवढे द्या.
त्याची काळजी करू नका तुम्ही.
कपडे पिपडे आम्ही आमचं बघू, तुम्हाला हे करतोय मदत ही.
हो काय करा, ह्याची कपड्याचं बघू आम्ही आमचं करतो नियोजन इथं.
पोरेल तर
पुरीला हा पुरीला एका दोन साड्या घ्या.
हम्म. एक आहेत, एक लाख आहेत.
हा एक लाख भर रुपये इथं.
ना नेमकं काय आहे नेमकं
अरे मग आता खर्चायला परिस्थिती नाजूक आहे ना त्यांची, त्याच्यामुळे मग आता नको द्यायला.
अरे त्यांना खर्चायला परिस्थिती नाजूक आहे, त्यांना कपडे पिपडे त्यांचं.
पैसे देऊन पण
अरे तू गबस, तू लग्न.
हा मग नाही काही गोष्टी समजत तुम्हाला.
बरं ऐका, चला.
चल ठीक आहे.
ते तुला पसंत आहे ना पोरगी?
पोरगी आहेच नाही.
हा मग तुम्ही बो सांग, सगळे यांच्याकडे सांगितलेले आहे आम्ही, ते ते तुमचे बोलून घ्या, काय नाही विषय एवढं.
हो
चला.
बस तुला सांगतो सगळं समजून. अरे काय होते माहिती का, हिथं आता काय कमी विचार चौकशी केले का आपण, ह्याला म्हण त्याला म्हण. आता ती परवा एक माणसाला हटकला, हा म्हणला फार, तर बैठकीला बोलवायचं तर त्यांना कुठेतरी मोठं स्थळ भेटलं.
अहो ना ना, पण त्यांना पैसे द्यायची काय गरज होती तेव्हा?
अरे अडचणीतलं कुटुंब आहे, परिस्थितीने अजून काही जरा मग आता त्यांच्या ह्याच्याने मग थांबावं लागेल दोन वर्षे
ए बाबा जाऊ दे ना, पैसे दिलेत.
मदत.
अरे मग त्यांना कुठं दुसरं स्थळ आलं आणि मग त्यांनी केलं, मग काय करतो मग?
अरे मी आई तसं म्हणतच नव्हतो ना, मी काय म्हणत होतो त्यांना पैसे देण्यापेक्षा तीच आपण लग्नात खर्च केला असता ना मग.
अरे त्यांची परिस्थिती नाहीये सगळं ते मॅनेज करायची, त्याच्यामुळे त्यांना तेवढ्यासाठी पैसे दिलेत आपण, बाकी काय नाही.
हा
हम्म, बरं
असते.
तुझं लग्न झालं म्हणजे बास ना, तुला काय पाहिजे दुसरं? किती किती बाबा आम्ही दोन चार वर्ष झाले मरमर मरतो इकडं जग, माझ्या माझ्या चपलेला हे राहिलं नाही, पर ज्याचा नाही त्याचा उंबरठा आम्ही झिजवला.
आता तुझ्या कपड्याचं ती बघ टाक, तुला कसं लागत तसले कपडे शिवाय टाक, काय ते आणायचे.
हम्म, आरमणी.
अरे म्हणे बर बर
हा चालेल चालेल.
चला मग करा तयारी.
हा हो हा चल
मग काय आता खुश आहे ना? हसते कसा आणि पैसे दिले नाही ना, असं केलं नाही काय
झालं.
काय काय
पोरग बी नाही
चिंता गेली बघा. सून बी चांगली.
चांगली भेटली पोरगी.
आई बाबा, अ, तुम्हाला चहा करू का?
काय म्हणते बोल. कर कर बर कर मत आहे तुला आता
हा बाबांना चहा कर, मी चहा घेत नाही.
हा, आता करमतय.
मस्त राहायचं. हम्म
हा.
काही त्रास देत नाही ना तो?
चल तुला पण ठेव.
काही बोलत नाही ना, रागवत नाही ना?
नाही नाही नाही.
रागवलं तर मला सांगा, मी त्याच्याकडे बघते.
हा, चालेल, मी चहा करते तुम्हाला, मग नाश्ता करते.
बर बर बर
हो हो
चालेल.
खरंच लय चांगली सून भेटली बघा आपल्याला.
चांगली हा ना.
हं? भीती वाटत होती कशी भेटती कशी भेटती कशी भेटती, पण पैसे देऊन का ना चांगली भेटली.
हळू बोल, त्याला माहित नाही पैसे दिलेले, नाही तर परत
काय करते रे?
काय नाही, चहा करते.
डोक्याला खुराक व्हायचा.
अरे आई, मका.
काय करतो?
आलंच का काय?
केलाय नाश्ता सकाळी, आता काय आता गुरांचं आणतो नंतर जेवतो आधी. हा
चालते चालते, ये जाऊ लवकर ये.
चालते चालते.
हा आणि मला
हा चालतो.
त्यांनी चहा ठेवलाय, मग चहा घेऊन जायला नको.
एक काम कर ना, बस.
नाही चहा नको, गुरांना खायला परत लाईट गेली कुठे होणार नाही मग.
बरं जा जा.
बरं ये जाऊ.
ये.
हा
हा
तुला
अहो हे बिना चहाचेच चालले का?
ते नाही चहाचा एवढा शौकीन नाही तो.
नाही आलो माग लाईट जाईल परत कुठे करायची.
मला दूध आणलंस का?
हा घ्या ना आता.
असं हो.
तुला घ्यायचा का थोडासा यातला?
नाही नाही नको, तुम्ही घ्या ना.
अगं घे धर.
नाही नाही नको अहो.
धर घे बस. बाई
काय झालं आई?
अगं काय झालं काय माहित, सगळं अंग दुखायले, पाय तर इतके दुखायलेत, काहीतरी आण बरं चोळायला मलम वगैरे असेल तर. आ
अहो तुम्ही झोपा ना, मी देते ना दाबून.
देतीस? बर.
हा झोपा तुम्ही.
अगं आई गं. किती चांगली आहेस ग तू.
मग आता एवढे चांगले सासू सासरे आहेत मला भेटले, मग मला नको का थोडी सेवा करायला?
हम्म. मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता बरं का सून माझी एवढी चांगली भेटन. खरंच माझे नशीब लय चांगले, मला तुझ्यासारखी सून भेटली. आले हो, झाले ना आता. अं, सुनबाई ऐक, अं, मी चालले त्यांच्या बरोबर बाहेर.
हा हा.
अं, तुला काय मागवायचंय का? म्हणजे काय आणायचंय का तुला?
नाही नाही काही नको मला. नाही.
हा नक्की नाही आणायचं काय?
नाही.
हा मग घराकडे लक्ष दे हा, बर का.
हा हा.
हे काही दोन तीन तासात येतो आम्ही जाऊन.
चालेल.
हा
तास दोन तास लागते.
हा हा.
हा चालतंय.
आणि तुला काय आणायचं असेल तर सांग.
फोन कर मला मग, हा? तुला काय वाटलं ना तर मला फोन कर.
हा चालेल.
चाल येऊ मग.
हो हो.
मस्त बस टीव्ही पाहत.
बसू का?
हम्म
हो हो.
थांब ना, गाडी चालू होऊ दे, लगेच बसायची गाडी. ये तुला
बसू का?
नको नको, तुम्ही काही
अहो बसू का?
बस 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 बस.
काळजी करू नका, मी आहे घरी.
हा काय वाटलं तर कर फोन.
हा हा चालेल.
नाही करा मग तुझ्या नवऱ्याला फोन करून बोलवून घे.
हो हो, काही काळजी करू नका.
हम्म?
उघड ना पटकन, चल लवकर चल, कुणी बघायला नको, चल.
अरे तुझी बायको कोणाबरोबर तरी गाडीत बसून गेली.
घरी असं नाही तर
अरे माझ्या डोळ्याने बघितलंय, तुझी बायको एका मा- पोराबरोबर चार चाकीत बसून गेली या.
काय?
काय अरे काय कसं. अय पायल,
आयला हे अवघड झालंय घरी आता हे.
पायल घरात आहे म्हण. मी आता रानात जाऊन आलो एवढ्यात तर.
अरे इथं आता आमच्या
अय, आता गेली माझ्या समोर इथनं पळत पळत आलोय, धापा लागल्यात मरणाच्या मला.
अय आई हाय का रे?
अरे खरं उघडच आहे, पायल घरात नाही, थांब जरा.
अरे
तुम्हाला फोन केलता काय कुठे जायला जायची म्हणून काय?
नाही नाही, आम्ही त्या कार्यक्रमाला गेलतो ना. काय झालं? नाही
अय हाय का नाही?
अरे देवा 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 देवा, वाटोळं झालं, वाटोळं केलं या पोरीने सगळं.
सर,
अहो तुम्ही दिलेले पैसे मला ठेवायला, पैसे नाही, सोनं नाही, नाणं नाही, काय नाही, सगळं घरदार उघडा.
अहो ना ना तुम्हाला
लयच मोठा घोटाळा झाला गाड्या आता.
वाटोळं झालं, वाटोळं रे देवा.
कोण पोरग होतं? गावातलं होतं, बाहेरच होतं कुठलं?
अरे कशाच काय, चार चाकीत बसून गेली चांगल्या वनी.
कोण होत तुला आठवते का असं म्हणजे ओळखीचं कोण होत?
ओळखीचा होता का कोण?
अरे माझ्या ओळखीच असतात, तुला नाव नसतोय सांगितलं एवढा वेळ.
तर काही करे
देवा परमेश्वरा, अरे काय होऊन बसला रे.
करायला गेलो
आता तुम्हाला मी लय सांगतो ना, मला तुम्ही ऐकलं नाही माहिती का ना?
अहो किती गरीबासारखी वागत होती ती. हा पाय दाबून देत होती, वेळेवर चहा करून देत होती, सगळी विचारपूस करत होती.
मला सुद्धा नाही आलं.
बाई ही तर खाली मुंडी पातळ धुंडी निघाली.
का
आणि मला मला तर कळलं तुम्ही पैसे देऊन लग्न केलंय.
हा
खरं आहे ना ना आई?
चार लाख रुपये दिले आता काय सांगायचे त्या माणसाला.
अरे तुझं लग्न व्हावं म्हणूनच केलं होतं अरे मी.
वाटलं होतं का असं होय?
अरे अयो.
लग्नच व्हायना म्हणलं म्हणलं जाऊ पैसे, पण लग्न होईल, पोरगी चांगली.
पैसे काय रे आज ना उद्या कमवता येतील, पण तुझं लग्न एकदा झालं तर.
हा, अरे पैसे देऊन असतो तेव्हा.
लग्न झालं पाहिजे.
अरे जाऊ दे की तुझ्या का आनंदासाठी काय. अरे अरे काय झालंय?
ए यार सोमा, ए
चक्कर आली याला. अरे सोमा, ए अहो याला काय झालं बघा ना.
अरे ह्याला मिरगी मिरगी आली का काय?
नाही नाही सोमा,
नेला का त्याला रे?
ए सोमा, ए
अहो काय झालं बघा ना. सोमा, सोमा दवाखान्यात जाऊ ना.
ह्याला उचला उचला घराकडे घ्या, उचला उचला.
उचला सोमा,
त्या घरात यावं. डॉक्टरला फोन कर, डॉक्टरला फोन कर.
उठ ना सोमा. अरे काय झालं तुला? कशाला सांगितलं तरी त्याला पैशाचं?
त्याला माहिती आहे काय केलं तो घरातलं, मला सांगताय.
त्याला सांगितलं नव्हतं ना.
अयो, लय खातंय बी लय वाटतं.
सर्व.